तर नमस्कार पब्लिक, आपण यूट्यूब चॅनलसाठी एक महिन्यासाठी चॅलेंज ठेवलं आहे. आपण 30 दिवस डेली नवनवीन माझ्या जे रिलेटिव्ह मी जे काम करतो त्या संबंधित आपण रोज 30 दिवस नवनवीन व्हिडिओ टाकणार आहे. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा आणि रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 30 दिवसाचं आपलं टार्गेट आहे आणि 30 दिवसात आपल्याला फक्त 10K subscriber पाहिजे, तर सपोर्ट करा. आजच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रोज आपल्याला 30 दिवस व्हिडिओ डेली टाकायचे. नमस्कार पब्लिक, आज भरपूर वेळ झोपलो होतो कारण आज भरपूर माझं अंग दुखत होतं. चला म्हटलं आता फ्रेश हो आणि सकाळीच आपल्याकडे जानू दिदी आली होती आपल्याला उठवण्यासाठी.
असेच गणेश भैयाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
मी आज नक्की सबस्क्राईब केलं पाहिजे. तर चला म्हटलं आता सकाळीच आपल्याला आज शेती जायचं आहे. चला म्हटलं आता आवरून वगैरे घेऊ आणि मस्त आणि बाहेर येऊ. मग काय आपल्याला जायचं होतं आज शेती, मग आंघोळ वगैरे करून घेतली, मस्त फ्रेश झालो. मला वाटलं आज सिल्लोडला जावं लागेल, तर सिल्लोड वगैरे बंद, कारण आज सिल्लोडचा गाण्या ब्लॉगर हा शेतात जाणार. आणि मग काय गाडी वगैरे पुसून घेतली. सकाळ सकाळी आपण उठल्याबरोबर आपण गाडी घेतली, जरा नवीन नवीन आहे तोपर्यंत पुसतोय, नंतर पुसन काही भरोसा नाही राहत. सध्या हप्ते चालू आहे. गाडी वगैरे पुसून झाली. चला म्हटलं आता देवाचं दर्शन वगैरे घेऊन येऊ. गावात गेलो मंदिराकडे, तर आमच्या गावामध्ये मंदिराची कामाची सुरुवात झालेली आहे, म्हणजे सुरुवात चालू, मंदिराचे काम सुरू आहे. तर शेताकडे निघालो आणि मग काय डायरेक्ट शेतामध्ये पोहोचलो. तर आज आमच्या गावाकडे आमच्याकडे पेरणी जवळपास सुरू झालेली आहे. तर आपल्याला आज अद्रक लावायची आहे. तर पेरणीचं वातावरण बघा आपल्या शेतामध्ये कशा प्रकारे एकदम जे पाणी पडून जे वातावरण आपल्या शेतामध्ये तयार होतं, हे वातावरण हा निसर्ग तुम्हाला म्हणजे एवढा आनंद प्राप्त करून देतो आणि ह्या निसर्गामध्ये काम करायला सुद्धा इंटरेस्ट राहतो आणि इच्छा राहते. मग काय एकदम आनंदामध्ये आपण आज अद्रक लावणार आहे. तर बघू, तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघा. तर आता आपण अद्रक आपल्याला पेरायची होती, तर आता आपण निघालो शेताकडे. बघू वावरात वाफ झालेली का, कारण 2 दिवस झाले भरपूर पाणी पडलं आहे आणि वाफ होण्याचे कमी चान्सेस असल्या कारणामुळे आपण आधी ट्राय करून बघणार होतो आज आऊत चालणार आहे का, तर बघू. हे कशाचं झाड आहे हे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर बघा पब्लिक, आज एवढा पाणी पडलेला आहे तर वावरामध्ये समजा कुठे कुठे काही ठिकाणी खडकाळ ठिकाणी वावरामध्ये वाफ असल्या कारणामुळे आपण ज्या वरल्या वावरात आहे तर त्या साईडला आपण अद्रकीची लागवड करणार आहे. तर आपण इकडं पप्पा तर आता आऊत हाणत होतच आहे आणि आपण काय तेवढ्यात घरी आलो, कारण आपल्याला पिचकारी तसेच औषध फवारणी पंप ह्या आपल्याला शेती घेऊन जायचा होता. मग काय निघालो औषध फवारणी पंप घेऊन. तर तेवढ्यात आठवलं, चला म्हटलं बजाजचे तर घे, किती जागेवर पिकअप घेते. तर मग बघू आता किती पिकअप घेते, मी तिला रेस देतो. तर काही सेकंदामध्ये तुम्ही क्रॉस केला तिथून गजा चेतकनी. मग पोहोचलो शेतामध्ये. पिचकारी आपल्याला धुवून काढायची होती, कारण बरेच दिवस झाले तिच्यापासून आता उन्हाळा लागला तेव्हापासून डायरेक्ट साईडला ठेवून दिली होती. मग काय पिचकारी वगैरे मस्त धुवून काढू म्हटलं, कारण आता मागच्या वेळेस तिनं जर मिऱ्या 71 औषध वगैरे मारला असं असं वाटला अंदाज होता, त्यामुळे तिला आपण चेक वगैरे धुवून घेऊ. मस्त चेक वगैरे धुवून घेतला, पुन्हा नितळ पाणी छान पाणी टाकलं त्यातलं हौद्यातलं मस्त. आणि आता अर्धी वगैरे आपल्याला भरून ठेवायची होती आणि नंतर औषध टाकायचं होतं. आपण ही पिचकारी आता पाण्याने भरून ठेवली आहे आणि आपण जाणार आता शेतामध्ये वरच्या वावरात जिथं आपली अद्रक लागवड सुरू आहे, तर तिथं जाऊन बघू आता आपल्याला काय काम असणार आहे.
Run.
तर आपल्याला घरच्यांचा आदेश होता की बा आम्ही जे वावरामध्ये अद्रकीचे गंज आणून ठेवले होते जागोजागी, कारण ते लावण्यासाठी सोपं जाईल. तर वावरात आपण जे अद्रक आणून टाकली होती ती आता आपल्या टोपल्यात भरून जी आपल्याला अद्रक पेरायची तर आपल्याला त्या पेरण्याच्या ठिकाणी नेऊन द्यायची होती. आणि तर आपला आता संपूर्ण अद्रक लावणं झालेली होती आणि आता आपल्याला खत टाकायचं होतं, पण खत टाकता टाकता ही गोणीच माझ्याकडून फुटत नव्हती हो. सगळ्यात मोठं रिक्स काम म्हणजे शेतातलं हे असतं, हिची ज्याला गाठ सापडली त्यालाच गाठ सापडते हो. तर भेटूया पब्लिक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आपला ब्लॉग पार्ट नंबर होता 1. पुढचा ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या आयडीला व आपल्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा, हीच एक नम्र विनंती. भेटूया पुढच्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.